नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामींच्या सेवेकरी स्वामींचा भक्त म्हणतो, स्वामी खूप खचलो आहे आता. आयुष्याची ही लढाई जड झाली आहे. मन थकलंय, शरीरही थकलंय, पण सर्वात जास्त आत्मा थकलेला वाटतोय. एक एक करून सगळं सुटत चाललंय. माणसं, स्वप्न आणि विश्वास सुद्धा. हसणं विसरलोय आणि रडणं रोजचं झालंय. मनात भीती आहे, उद्याचं काय? यश मिळेल का, की अजून अपयश मिळणार आहे? कोणताही दिवस असा जात नाही की मन विचारात हरवलेलं नसतं. स्वामी, खरंच सांगतो, आता सहनशक्तीही संपत चालली आहे. जगताना वाटतं का जगतोय आणि उत्तरच सापडत नाही. सगळं काही संपल्यासारखं वाटतंय. या दुःखातून, या अडचणीतून स्वामी मला बाहेर काढा, काहीतरी मार्ग दाखवा स्वामी. आणि अशाच काळोख्या क्षणी, जिथे आशेचा एक किरणही उरलेला नाही, तिथेच एक दिव्य प्रकाश मनात उमटतो. डोळे मिटलेले असताना भक्ताला जाणवतं एखादं तेजस्वी रूप जवळ आहे आणि मनात आवाज येतो, बाळा मी आहे. ते रूप कोणाचं? ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचं. ते म्हणतात, संपल्यासारखं वाटणं ही सुरुवात असते. ही वेळ आहे तुझ्या धैर्याची परीक्षा पाहण्याची आणि माझ्या आशीर्वादाची ओढ वाढवण्याची. स्वामी सांगतात, तू जे सहन करतो आहेस ते तुझं बळ वाढवतंय. संकट ही शिक्षा नाही, ती साधना आहे. जर एक झाड मोठं व्हायचं असेल तर त्याच्या मुळांना खोलवर जावं लागतं. तसंच तुझ्या आत्म्यालाही. तू एकटा नाहीस बाळा, मी तुझ्या प्रत्येक श्वासात आहे, प्रत्येक अश्रूमध्ये आहे. जेव्हा जग तुला ओळखत नाही तेव्हा मी तुला माझ्या हृदयातून ओळखतो. भक्ताच्या मनात प्रश्न येतो, स्वामी मी किती काळ असं जगू? कधी संपेल हे सगळं? त्याला स्वामी म्हणतात, शांतपणे स्वामी उत्तर देतात, जेव्हा तू मनात श्रद्धा ठेवतोस तेव्हा मी तुझ्या पाठीशी असतो. संकट कितीही मोठी असली, माझं नाव घेतल्यावर ती विरून जातात. तू मला हाक दे आणि मी येईन. वेळ लागेल पण मी नक्की येईन. मित्रांनो, हा संवाद, ही अनुभूती, ही श्रद्धा भक्ताच्या अंतकरणात स्थिर होते. त्याच्या डोळ्यात आता अश्रू आहेत, पण अश्रूंमध्ये वेदने इतकीच शांतताही आहे. कारण आता त्याला उमगलंय, तो एकटा नाही, स्वामी त्याच्या सोबत आहे. ते त्याला सोडून जाणार नाहीत. तो आता हळूहळू उभा राहतो, पुन्हा चालायला शिकतो आणि एक नवीन आशेच्या वाटेवर निघतो श्री स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने.
मित्रांनो, तुम्हालाही तुमच्या जीवनात असं वाटत असेल की तुम्ही खूप खचलेले आहात, काहीतरी मार्ग मिळत नाहीये, दुःखातून अडचणीतून स्वामींना तुम्ही विनवणी करताय, प्रार्थना करताय की मला बाहेर काढा स्वामी, तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कितीही तुम्ही खचलेले असाल, मार्ग मिळत नसेल, प्रश्नांची उत्तरे मिळत नसेल, कितीही आयुष्यात दुःख अडचणी असतील, पण विसरू नका, स्वामी तुमच्या सोबत आहेत, तुमच्या पाठीशी आहेत, तुमच्या श्वासात आहेत, तुमच्या मनात आहेत. फक्त जिद्द ठेवा, हारू नका, डगमगू नका, हार मानू नका, चालत राहा, थांबू नका. स्वामी नक्की तुम्हाला मदत करतील. फक्त त्यांना प्रेमाने, आपुलकीने, मनोभावाने, विश्वासाने हाक द्या. मित्रांनो, जर तुम्हालाही हेच वाटत असेल, जर तुमच्याही मनात निराशेची वावड झालेलं असेल, तर डोळे मिटा, डोळे बंद करा आणि एकदा फक्त श्री Swami Samarth असं नाव मनातल्या मनात उच्चारा आणि बघा, नक्की तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळेल. जर प्रश्नांची उत्तरे मिळत नसतील तर स्वामींच्या समोर, फोटोसमोर, मूर्तीसमोर, मठात, केंद्रात जाऊन बसा आणि डोळे बंद करून स्वामींना प्रश्न विचारा, उत्तर नक्की मिळतं. फक्त तो विश्वास, तो भाव आणि ते प्रेम तुमच्या मनात हवं. श्री Swami Samarth.